शिवसेना युवा सेनेच्या मोफत सीईटी सराव परीक्षेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पाचोरा भडगाव शिवसेना युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी अभियांत्रिकी, वैद्यकीय, औषध निर्माणशास्त्र आणि विधी या शाखांसाठी मोफत सीईटी सराव परीक्षा घेण्यात आली. युवा सेना प्रमुख माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार वरुण सरदेसाई यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा तात्यासाहेब आरो पाटील नगर येथील निर्मल इंटरनॅशनल स्कूल पूर्व येथे आयोजित करण्यात आली होती. या उपक्रमाला 280हून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. परीक्षेच्या प्रारंभी शिवसेना नेत्या सौ वैशालीताई सूर्यवंशी यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. परीक्षेनंतर सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी उद्धव मराठे, योजनाताई पाटील, शशिकांत पाटील, सिकंदर तडवी, गजू पाटील, संतोष पाटील, डी. डी. पाटील, उमेश हटकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. विद्यार्थ्यांना परीक्षेचा सराव करण्यासाठी आणि स्पर्धा परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी हा उपक्रम उपयुक्त ठरला, अशी भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. भविष्यातही असे उपक्रम राबवावेत, अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे.